नमस्कार मंडळी, Dikshas kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे churma modak. गणपतीसाठी स्पेशल मी churma modak कसे बनवायचे ते सांगत आहे. तर इथं सर्वप्रथम आपल्याला गव्हाची पोळी लाटून घ्यायची आहे आणि ती पोळी आपल्याला छान अशी तेल लावून मस्त अशी घडी पाडून चांगल्या प्रकारे इथं लाटून घ्यायची आहे. तर आपण पोळ्या जशा बनवता तशाच इथं पोळ्या बनवून छान तेल लावून शेकून घ्यायच्या आहेत. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे पूर्ण बाजूने तेल लावून छान नरम अशा पोळ्या आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत. तर आपण पोळीच्या दोन्ही साईडने इथं छान प्रकारे तेल लावून ही पोळी इथं शेकून घेतलेली आहे. आता ही पोळी आपल्याला काय करायचं आहे, या पोळीचे असे तुकडे करून बारीक बारीक आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथं असे बारीक तुकडे मी करून घेत आहे. हे आपल्याला इन्स्टंट होणारी रेसिपी आहे. churma modak हे आपले फटाफट दहा मिनिटात बनवून तयार होतील. तर आता इथं आपलं मिक्सरमधून बारीक असं पोळी वाटून घेणं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं बारीक वाटण झालेलं आहे पोळीचं. तर त्यासाठी आपल्याला इथं एक वाटी मी बारीक पिठी साखर दळून घेतलेली आहे, एक चमचा विलायची, एक चमचा खसखस, सात आठ बारीक काजूचे काप, सात आठ बारीक बदामाचे काप असे मी इथं कट करून घेतलेले आहेत. आणि इथं कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला खसखस ही छान अशी गुलाबी कलरवर भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काजूचे आणि बदामाचे काप हे टाकून ह्यालाही छान असं गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायचं आहे. याच्याने काय होते, आपल्या मोदकला छान अशी टेस्ट येते. आता हे भाजल्यास आपल्याला याच्यामध्ये पोळीचा चुरमा टाकून घ्यायचा आहे. इथं मी पोळीचा चुरमा टाकून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला एक ते दोन मिनिट छान असं या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथं परतून घेणं झाल्यावर मी इथं पिठी साखर ही एक वाटी घेतली होती, त्याच्यापैकी मी इथं अर्धी वाटी पिठी साखर टाकून ह्याला छान मिक्स केला आहे. तर तुम्हाला जसं गोड आवडते तसं तुम्ही याच्यामध्ये टाकायचं आहे. पिठी साखरेऐवजी तुम्ही इथं गूळसुद्धा वापरू शकता.
दोन्हीने पण खूप छान मोदकाची टेस्ट येते. तर इथं आपण आता साखर ही चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. पूर्ण साखर याच्यामध्ये विरघळली गेली आहे. तर आता आपण हे पूर्ण सारण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तर आता इथं हे सारण आपलं थंड झालेलं आहे. तर इथं मोदक साच्याच्या साहाय्याने मी इथं मोदक करणार आहे. त्यासाठी मी त्या साच्याला अगोदर थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मग हे सारण चांगलं दाबून आपल्याला इथं भरून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. आता हे एकमेकावर ठेवून ह्याला चांगला असं दाबून घ्यायचं आहे आणि जास्त झालेलं सारण हे बाजूला काढून टाकायचं आहे आणि खालचा त्याचा बुडाचा भाग हा चांगला दाबून घ्यायचा आहे. तर मग आपल्या इथं असा मोदक तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता हा किती छान प्रकारे असा छोट्या आकाराचा मोदक बनून तयार झालेला आहे. तर मी असेच मोदक तुम्हाला आता इथं बाकीच्या राहिलेल्या सारणाचे करून दाखवत आहे. तर इथंही आपल्याला या साच्यामध्ये सारण हे भरून घ्यायचं आहे आणि त्यालाही चांगल्या प्रकारे इथं दाबून भरून घ्यायचं आहे. मग हे एकमेकावर आपल्याला चांगलं दाबून बाकीचं एक्स्ट्रा झालेलं सारण काढून हा खालच्या बुडाचा भाग हा सारणाने गच्च भरून घ्यायचा आहे. तर इथं आपले पूर्ण मोदक असे तयार झालेले आहेत. आवडले असतील तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.